मिरजे जिल्हास्तरीय युवा महोत्सव संपन्न एकशे पन्नास स्पर्धांचा सहभाग नांदेड येथे बारा ते चौदा डिसेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय युवा महोत्सव स्पर्धेला निवड करण्यात आली सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि नेहरू युवा केंद्र सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय युवा महोत्सव मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला युवकांचा सर्वांगीण विकास करणे संस्कृती आणि परंपरा जतन करणे युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी या युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं या महोत्सवात लोककला लोकगीत कविता कथा लेखन चित्रकला स्पर्धा वत्कृत्व स्पर्धा आणि विज्ञान मेला या स्पर्धांचा समावेश होता या स्पर्धेत एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांनी स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचं प्रदर्शन केलं आणि या स्पर्धेत विजयी स्पर्धक हे विभागीय युवा महोत्सवासाठी निवड करून त्यांची निवड चाचणी स्पर्धा आज पार पडली यावेळी कोल्हापूर विभाग उपसंचालक माणिक पाटील सांगली जिल्हा युवा अधिकारी अजित कुमार जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर मिलिंद वडमारे संतोष माने सं संदीप वाडेकर राजेंद्र पोळ कुलदीप देवकुळे श्रीकांत माळी वंदना हलवते प्रदीप चौगुले सुनील मालगावकर हे उपस्थित होते आज विभागीय स्पर्धेत निवड झालेल्या स्पर्धकांची नांदेड येथे बारा ते चौदा डिसेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय युवा महोत्सव स्पर्धेला निवड करण्यात आली आहे खेल मंत्रालय भारत आयोजित क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र कोल्हापूर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली यांच्या संयुक्त उद्यमाने आज विभागीय युवा महोत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीस संपन्न होत आहे या कार्यक्रमानिमित्त विभागातील सहा जि पाच जिल्ह्यामधून स्पर्धक सहभागी झालेले आहेत या स्पर्धेमध्ये लोकनृत्य वक्तृत्व विज्ञान आणि तंत्रज्ञान कथालेखक चित्रकला लोकगीत या बाबींच्या स्प स्पर्धा आज संपन्न होणार आहेत आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेमधून जे प्रावीण्य मिळवतील ते राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड होतील आणि राज्यस्तरीय स्पर्धेनंतर राज्यस्तरीय स्पर्धेनंतर बारा ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय स्पर्धा संपन्न होणार आहे आणि या विभागातील जास्तीत जास्त स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे अशी मी शुभेच्छा देतो धन्यवाद बिरो रिपोर्ट एस एन मराठी मिरज